मोटरसायकल असं इकडे तिकडे बघायला
यार बऱ्या तू चिकन दिख रहा है.
पुरा ते पाईपलाईन हा लवकर जितकं होईल तितकं लवकर लवकर. आणि पाऊस पडणार मग रोडचे कामं राहिले संपत राहिले.
आता अजून नवीन काही लोक आलेत का ते नळ वाढून द्यायला लागले?
रिकामे पाईप घेतले घराने वाड्याला, रिकामेच काय त्याला पाणी ना पिणी.
पुन्हा तेच. त्याला कमीत कमी एक फुटाने आतमधून घाला म्हणा त्याला.
हो.
त्याला नुसतं आता लांबिलेत ना पाईप, वरच्या वरच लांबिलेत पुन्हा वापस.
वरूनच पाईप होते नुसते आतमध्ये वाड्याने लावून दिले, त्याला पाणी नाही काय.
त्यांचे बी नंबर घ्या, ह्यांचा तर नंबर आहे तुमच्याकडे. सरपंच आहेत, ग्रामसेवक साहेब आहेत, तिघं चौघाला कन्सल्टमध्ये राहायचं आणि एक दिवस आड करून गावात यायचं एक पंचवीस तारखेपर्यंत.
हे बी नवीन आलेले इथं समजा आता महिना दोन महिना ते म्हणले ना अगोदर तर म्हणले काम झालं
नवीन असलं दोन मिनिटं
असते ते जुने तर असते
त्यांनी बी नवीन आहे, त्यांनी बी नवीन आहे. करावं तर लागेल हा. समजा काय बी असेल करून तर द्यावं लागेल का नाही त्याला?
काढूच नका म्हणते जुनं, नवीन साहेब आलेले ते म्हणते जुनं काय काढू नका, आम्ही नवीन
काढू नका म्हणले नाही, माझे करून देऊ म्हणतो आम्ही.
गंभीर प्रश्न आहे सध्या पाण्याचा.
आणि उद्यापासून तुम्ही पाणी एक एक एक
गावाला सांगतो बरं का, कोणाचा नळ असेल ना वैयक्तिक लक्ष द्या बरं का, आपापलं वैयक्तिक लक्ष द्या, वैयक्तिक व्यवस्थित करून घ्या. कारण हे पुन्हा आता पाणी आपल्या कॅनलला येतं म्हणून वाटतंय आपल्याला चांगलं.
हा, कॅनलला टेकड्याला पाणी सोडायला, तीन चार टेकड्या पाणी सोडायला. त्या ह्याच्यामध्ये सोडायला.
प्रत्येकाने आपला नळ व्यवस्थित
नाहीतर टाकरून आज दुष्काळ होता टाकरून.
ज्याच्या नळाला खालून पाणी येत नाही त्या संबंधित माणसं आले त्याला खाली खोदून ते कनेक्शन फ्रेश देवा.
आपापल्या घरात व्यवस्थित
वार्डाला वार्निंग द्या. बाकीचा विशेष तुमचा मिटून जातो. एका वार्डात एक दिवशी पाणी सोडायचं कंपल्सरी. पाच वार्ड आहेत ना, पाच दिवसाला आपले आपले वार्ड होते भरून राहायचं, तिकडे फेकून देऊ.
जरा सांगून दीड फूट घ्यायला लावा त्याची खोली. मी ते कटवून
ते लांबून गेला, बैलगाडी गेली, काय गेली, पुन्हा तुटला.
त्याची खोली दीड फूट
पूर्ण वेळ द्यायचा एक वार्डाला.
आता नवीन केलीत नुसती माती टाकली वर.
प्रत्येक वार्डाला एक एक दिवस द्यायचा.
ब्रेकरने फोडले ते
तुम्ही जरी म्हणले त्यानं करत असेल
ब्रेकरने फोडले त्याचं खोली दीड फूट पाहिजे.
हा, चार बोटांच्या चार इंच खांद्याने काय होणार?
आम्हाला काय ते उद्या उद्या ज्याला तुटलं त्याला नीट करू लागतं. आम्हाला थोडी
त्याला आम्ही तसं तुम्ही जेवढं पत्र दिलंय पण उद्या सुद्धा त्याला लेखी ह्या सगळ्या ज्या सूचना आहेत द्यायच्या, नाही झालं कागदावर लिहायचं आणि फेकून द्यायचं.
साहेब पाईप लावून दिले. कुठं खंदे द्यायले. तिकडं आहे का नाही? गुडघे इतकं खंदे नाही. जागेवर नळ आहे का असे खेड्या पाड्या त्या गावावर असती सुविधा. हा, पहिल्यापासून पिढ्याना पिढी गेली असे किती आले.
शांत दोन
बोलू नका मध्ये आता, दोन मिनिटं बोलू नका.
काल आदरणीय ग्रामसेवक साहेबांनी तुमच्यासोबत फोन लावून दिला होता. त्या फोनवरती आपलं संभाषण असं झालं होतं की जे आपले सतरा मुद्दे जे आहेत, हां सतरा मुद्दे जे आहेत की
थोडा आधार जरा
उद्या सोडा थोडं.
नाही नाही पण आमच्या मध्ये ना मला
की ह्या ज्या आपल्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यामध्ये पहिली मागणी आपली अशी होती की जल जीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत शासनाने प्रमाणित केलेल्या इस्टिमेटप्रमाणे नळ पाणी पुरवठा योजना राबविण्यात यावी.
यावी.
बरोबर आहे. हे आपल्या अखत्यारीत येतोय मुद्दा, हे आपण घेतो मला, बरोबर आहे. आपला दुसरा मुद्दा असा होता, नाही ऐका ना साहेब, ऐका ना, तुम्ही काल तुमच्यासोबत काल जे फोनवर बोलणं झालं ते मी तुम्हाला सांगतोय, ऐका दोन मिनिटं.
सगळ्याचंच उत्तर
तुमचं नंतर काय बोलायचं असेल बोला,
नाही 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 मला का बोलता, तुमच्यासाठी चालू मी ऐकून घ्यायला.
हा. हा, मी बोलतो. नंतर आपला दुसरा मुद्दा असा होता की दिनांक बावीस मार्च दोन हजार बावीस रोजी काढलेल्या कार्यारंभ आदेशमध्ये जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत नळ पाणी पुरवठा योजना पूर्ण करण्याचा कालावधी अठरा महिने राहील असा आदेश दिलेला आहे. आणि या आदेशाचे उल्लंघन केलेले असेल तर अटी आणि शर्तीमध्ये असे नमूद केलेले आहे चौदाव्या नंबर कॉलममध्ये की जर अठरा महिन्यामध्ये जर पूर्ण नाही झालं तर एक ते दहा टक्के दंड संबंधित गुत्तेदारावर आकारण्यात येईल. याच्यावरती आपण बोलले होते की संबंधित गुत्तेदारावर आपण पत्र काढू दंड आकारण्याचं.
काढले पत्र, द्या ते पत्र.
हा, बोलता का त्यांची कॉपी कुठे आहे? जाऊ का? नाही नाही नाही.